मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये न्यूझीलंड भारताचा दौरा करणार आहे. तर या मालिकेचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर मी क्रिकेटच्या चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल, नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 16 ऑक्टोबरपासून न्यूझीलंडचा भारत दौरा सुरू होणार आहे. या मालिकेमध्ये तीन कसोटी क्रिकेटची मालिका होणार आहे. तर त्यामध्ये पहिला कसोटी सामना बेंगलुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. 16 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबर या दरम्यान हा कसोटी सामना खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 24 ऑक्टोंबर ते 28 ऑक्टोंबर पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीमध्ये हा सामना खेळवला जाणार आहे आणि तो सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताला फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपल्याला काय वाटते, भारत ही मालिका जिंकेल का आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.